मुंबई वाचवायला अशा प्रकारचं एक स्लोगन जे आहे ते घाटकोपरच्या एका सोसायटीमध्ये होतं. त्या सोसायटीचा कार्यक्रम होता झेंडावंदनाचा. आता स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 15 ऑगस्ट जो आहे तो अत्यंत उत्साहाने साजरा होतो, प्रजासत्ताक दिनही उत्साहाने साजरा होतो. पण घाटकोपरच्या या सोसायटीमध्ये बांबूविषयी जागृती करण्यासाठीचा एक कार्यक्रम होता. नेमकं काय कार्यक्रम आहे आणि या सोसायटीच्या आवारामध्ये बघा, ही वाधवा सोसायटी आहे, या सोसायटीच्या आवारामध्ये हे बांबू लावलेले आहेत. आता बांबू हा प्रकार जो आहे तो फारसा मुंबईकरांना पाहायला मिळत नाही, पण या एका सोसायटीमध्ये हे बांबू लावण्यात आलेले आहे. आणि फुलं झाडं लावण्यापेक्षा बांबूकडे का या सोसायटीने किंवा बांबूची लागवड करण्यासाठी का आग्रह केला जातो आहे? कारण जगाचं तापमान जे आहे ते जर 50 झालं तर तुमची पिढी, पुढची पिढी आणि त्याच्या पुढची पिढी ही जगेल की नाही जगेल हे माहीत नाही. PASHA PATEL बांबूविषयीची जागृती करतायत, केंद्र सरकारची एक महत्त्वाची जबाबदारी आहे. पाशा, मी तर मुंबईकर आहे, मला हे बांबू काही मुंबईत दिसले नाही, पण हे बांबूचं एवढं महत्त्व काय? एखादं सुंदर गुलाबाचं फूल लागलं पाहिजे किंवा दुसरं जास्वंदीचं फूल लागलं पाहिजे, हे काय नेमकं?
हे बघा, <clears throat> मानवजात पृथ्वीवरची जर वाचवायची असेल तर तुम्हाला आता विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. हे विशेष प्रयत्न काय आहेत? तर युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या वतीनं आता तीन महत्त्वाचे गोल जाहीर केलेले आहेत. एक सस्टेनेबिलिटी, दुसरं एन्व्हायरमेंट आणि तिसरं फूड सिक्युरिटी. या तीन गोष्टी आपण युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या जर आपण बघितल्या तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे एन्व्हायरमेंट. एन्व्हायरमेंटचं काय झालेलं आहे आता बघा, 1750ला ग्लासगो शहरामध्ये पहिलं इंजिन जन्मलं, त्या दिवशी हवेत कार्बनचं प्रमाण होतं 280 ppm. पाहिजे किती आहे? 350 ppm. आता झालं किती? 422 ppm. आणि पृथ्वीवर मानव जात दिसेनाशी कधी होईल? 450 ppm नंतर. मग एवढं जर गंभीर असेल आणि 450 कधी होणार आहे? 450 होणार आहे 2050ला, म्हणजे इथून 27 वर्षानंतर. हे कोण मी सांगतोय का? हे मी नाही सांगत, IPCC सांगती. IPCC म्हणजे कोण? Intergovernmental Panel on Climate Change. ही संस्था 1988 पासून 198 देश सोबत घेऊन, 1100 शास्त्रज्ञाला सोबत घेऊन 4000 पेजचं रिपोर्ट जाहीर केलं आणि मुंबई, भावनगर, चेन्नई, कोलकाता अशी भारतातली 12 शहरं पाण्यात बुडणार आहेत. जगभरामध्ये जेवढे शहर
म्हणजे 2050 साली किंवा 40 साली भारतातील 12 शहरं पाण्याखाली जाणार आहेत.
हो हा
एक रिपोर्टही आला होता, बँगलोरची संस्था आहे आणि त्या संस्थेनं असं म्हटलं होतं की 2040 साली मुंबईमध्ये राहण्यासाठी मुंबई राहण्यायोग्य ठरणार नाही, पाऊस येणार, 13% पाणी मुंबई शहरात शिरेल.
पाण्याखाली जाणार. हा हा हा
विचार करा आता हे किती भयानक आहे मला सांग.
हे भयानक किती आहे बघा. हे जर समजलं ना तर तुम्ही झोपणारच नाही. एवढं मरण तुमचं नाही, तुमच्या मुलाचं नातवाचं मरण जवळ आलेलं आहे. मला माझा नातू दिसतो, माझं संपलंय, माझ्या मुलांचं बी आता निम्म झालंय, माझ्या नातवाची सुरुवात आहे हो आता. आणि सुरुवातीला जर मला माझ्यासारख्या कळत्या आज्याला जर कळत असेल की 2040 नंतरचं भविष्य कठीण आहे. तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. परवा दुबईला पाऊस पडलं. किती पाऊस पडलो दुबईला? 170 मिलीमीटर. 170 मिलीमीटर म्हणजे तुम्हाला काही गंभीर नाही, मला गंभीर झालं. मला काय गंभीर झालं? दुबईला वर्षाला 70 मिलीमीटर पाऊस पडतंय, मग 170 पडलं म्हणजे 2.5 वर्षाचं पाऊस एक दिवसात पडलं. हे भयानक नाही? दुबईचं नाव दुबई ठेवलं जगाने. त्याच्या पुढे जाऊन लिबिया देश, डेर्ना नावाचं शहर, 1.25 लाख लोकसंख्येचं शहर एका दिवशी वाहून गेलं का तर 18 महिन्याचं पाऊस पडलं. तुम्ही म्हणताल जगातलं बोललं, भारतातलं बोल. तुतीकोरीन, तामिळनाडूमध्ये तुतीकोरीन नावाचा जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये 18 डिसेंबर 2023ला 960 मिलीमीटर पाऊस एक दिवसात पडलं. 3.25 फूट पाऊस, 3.25 फूट पाणी आठवले तुमच्या घरावर पडलं, तुम्ही जगणार नाही, तुमची बायको जगणार नाही, तुमची लेकरं जगणार नाही. हे कशामुळे होऊ लागलंय?
आता योगी हां, तर मी तेच विचार,
तापमान वाढीमुळं.
कोण कोण जबाबदार आहे तापमानवाढीला?
याला जबाबदार इंजिन. 1750ला पहिलं इंजिन जन्मलं. ते इंजिन हवेतलं ऑक्सिजन काढलं, कार्बन सोडलं, ऑक्सिजन काढलं, कार्बन सोडलं आणि वस्तू बनवलं. आता हे जर बदलायचं ना, या जगात एकच माणूस आहे ज्याचं नाव pasha patel आहे. pasha patel म्हणतो, मानवाला वस्तू बनवण्यासाठी मानवाचं अस्तित्व संपवण्याचं पाप आमच्या शास्त्रज्ञाच्या हस्ते झालेलं आहे. आता मानव जात जर वाचवायची असेल तर हवेतलं कार्बन खावं लागेल, ऑक्सिजन सोडावं लागेल आणि वस्तू बनवावं लागेल. उदाहरणार्थ माझा चष्मा बांबूचा आहे. बांबू कार्बन खाते, ऑक्सिजन सोडते, वस्तू बी देते. माझ्या हातात घड्याळ आहे, ही घड्याळ बांबूची आहे, बरोबर आहे. हे बांबू काय केलं, हे टी शर्ट आण रे, T shirt T shirt T shirt T shirt T shirt T shirt.
आपण तिकडे जाऊया ना बघायला.
तर ऐका, तर हे घड्याळ आहे, ही घड्याळ बांबूची आहे, बांबूची घड्याळ आहे.
हां, म्हणजे हे बांबूचं आहे. हां,
आणि ही बांबूची घड्याळ काय करणार आता? हे कार्बन खाणार, ऑक्सिजन देणार, वस्तू बी देणार, माणूस बी जगणार. हे माझ्या हातात टी शर्ट आहे, हे टी शर्ट बांबूचं आहे. हे बांबूचं टी शर्ट थंडीत घातलं तर गरम होतंय, गरमीत घातलं तर थंड होतंय. आणि मग हे आता हे जर समजा तुम्ही वापरलं तर तुम्ही आता आत्तापर्यंत किती जरी कपडे वापरलेले असले तर तुम्ही आठवले, हे मी तुम्हाला सप्रेम भेट देतो, हे एकदा वापरून बघा.
आणि मग तुमच्या लक्षात येईल, माणसाला लागणाऱ्या ज्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तू बांबूपासून तयार होतात. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की आता मानव जात जर वाचवायची असेल तर तुम्हाला कार्बन खावं लागेल, ऑक्सिजन सोडावं लागेल आणि वस्तू बनवावं लागेल, तर तुमचे लेकरं जगतील, नाही तर तुमचे लेकरं जगणार नाहीत. आणि मग माझ्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बी आहेत आणि पर्यावरण मंत्री आहेत. माझ्यासारख्या येड्या माणसाला, मला पर्यावरणाचा अभ्यास आहे, मला त्यांनी काय म्हणलं, Chief Minister Environment Sustainable Development Task Force स्थापन केलं महाराष्ट्रामध्ये आणि मला कार्यकारी अध्यक्ष केलं. मुख्यमंत्री अध्यक्ष आहेत आणि मी कार्यकारी अध्यक्ष आहे. अरे मी जातीनं मुसलमान, एका खेड्यातला माणूस आणि एकनाथ शिंदे गावातून आणतो काय आणि मला कार्यकारी अध्यक्ष करतो काय, ह्याला मन लागते मोठं. मानव जात वाचवण्यासाठी युनायटेड नेशननी जे सांगितलं, अँटोनिओ गुटेरस, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनचे जनरल सेक्रेटरी अँटोनिओ गुटेरस म्हणले, तापमान वाढीचं युग संपलं, होरपळीच्या युगाला सुरुवात झालेली आहे, आता क्विक ॲक्शनची गरज आहे. आणि ती क्विक ॲक्शन जगामध्ये क्विक ॲक्शन निर्णय घेणारा जगात एकच राज्य आहे आणि त्या राज्याचे एकच मुख्यमंत्री आहे ज्याचं नाव एकनाथ शिंदे. आपल्या माहितीसाठी सांगतो, 10 ऑगस्टला ॲग्रिकल्चर टुडे नावाची स्वामीनाथनची संस्था आहे, स्वामीनाथन MS Swaminathan ज्या संस्थेचे 10 वर्ष अध्यक्ष होते, त्या संस्थेचा आता डॉक्टर MJ Khan अध्यक्ष आहेत. त्यांनी दिल्लीला 10 ऑगस्टला मुख्यमंत्र्याचा सत्कार केला. आता वॉशिंग्टन DCमध्ये वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचे अध्यक्ष डॉक्टर रेबनगे हे आहेत, नेदरलँडचे माजी कृषी मंत्री, त्यांनी संस्था स्थापन केली आहे. त्यांच्या लक्षात आलं, जगात जग वाचवण्यासाठी ज्या गरज गोष्टी आहेत
पर्यावरण वाढतंय, याच्याकडे राजकारण्यांनी कधी लक्ष दिलं नाही ना. या सगळ्या डेव्हलपमेंटचा फायदा राजकारणासाठी झाला, स्वार्थासाठी झाला. आणि
त्यांनी बघा, आम्हाला कळलंच नाही. 2000 वर्षात 0.5% पृथ्वी तापले आणि 150 वर्षात 1.5 डिग्री पृथ्वी तापले. आता याच्या पुढे डबल पृथ्वी तापण्याचं प्रमाण सुरू होईल. विकास जेवढा जास्त तेवढी पृथ्वीवरची मानवजात लवकर संपणार आहे. मग आता विकासाला दिशा बदलावी लागणार आहे. मला विकासाला विरोध नाही, विकास करा, डेव्हलपमेंट करा, पण सस्टेनेबल विकास करा, शाश्वत करा. जे विकास माणसासाठी करायचं ना, ते माणूस तर जगलं पाहिजे ना.
आता हे बांबू लागवड करता अवेअरनेस सुरू आहे, तापमान कमी होऊ शकतं.
रस्त्यामध्ये आणि घरामध्ये अंतर, रस्त्यात आणि घरात मध्ये जर बांबू लावलं तर 2 डिग्री तापमान कमी होतो, नंबर 1. दुसरं सगळ्यात आहे का, जग बुडणार कशामुळे माहिती आहे का? फक्त वीज निर्मितीमुळं. जगामध्ये सगळ्यात जास्त कार्बन तयार होते फक्त थर्मलमध्ये. 1 किलो दगडी कोळसा जाळला तर 2 किलो 800 ग्राम कार्बन तयार होते. दगडी कोळसा जमिनीच्या पोटात मिळते. जमिनीच्या पोटामध्ये दगडी कोळशाच्या रूपाने CO2 झोपलेलं आहे, ते काढून जाळणं म्हणजे उद्याचं मरण आज करणं आहे. वीज तर पाहिजे. मग काय करायचं? मग 1 किलो दगडी कोळशाची कॅलरिफिक व्हॅल्यू 4000 आहे उष्मांक. बांबूचं बी 1 किलोचं उष्मांक 4000 आहे. कॅलरिफिक व्हॅल्यू बांबूची आणि दगडी कोळशाची सारखी आहे. 1 किलो दगडी कोळसा जाळला काय आणि 1 किलो बांबू जाळला काय, वीज तर तेवढीच निर्माण होणार आहे. उलट दगडी कोळसा जाळला म्हणजे जमिनीतलं झोपलेलं काढून वर सोडणं आणि बांबू म्हणजे हवेतलं वडणं हवेत सोडणं. म्हणून मानवजात वाचवायची असेल, तापमान कमी करायचं असेल तर बांबूशिवाय आता पर्याय शिल्लक राहिला नाही.
करा. PASHA PATEL, खूप खूप धन्यवाद. आता या मुंबईच्या इमारतीमध्ये बांबू पाहिल्यानंतर तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल, पण या बांबूचे फायदे किती आहेत हे सांगण्याचा प्रयत्न PASHA PATEL यांनी केला. आणि मलाही उत्सुकता होती की हा कार्यक्रम कसला आहे. कार्यक्रम म्हणजे बांबू लावण्याचा हा कार्यक्रम आहे असं केंद्र सरकारचा निर्णय, केंद्र सरकारचं धोरण आहे की बांबूची लागवड वाढली पाहिजे. नितीन गडकरी असतील, नरेंद्र मोदी असतील, या सर्व मंत्र्यांनी आव्हान केलेलं आहे. पण हा जे अवेअरनेस आहे हे शहरापर्यंत मर्यादित न राहता ग्रामीण भागापासून सुरू होऊन ते शहरापर्यंत आलं पाहिजे. शेवटी आपण आपल्या नातवाचा गळा दाबतो की काय, अशा प्रकारची परिस्थिती जी आहे ती आहे. म्हणजे मी मागे एक कार्यक्रम केला होता, तो कार्यक्रम असा होता की तालिबानीच्या AK-46मधून 500 लोक मरतील किंवा 1000 लोक मरतील. दाऊद 100 लोकांना एकदा मारू शकतो, पण आपण लाखो लोकांना मारतो की काय, कारण आपलं या पर्यावरणाकडे लक्ष नाही आहे. राजकारणी जेव्हा राज्य करतात तेव्हा पर्यावरण हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे आणि पुढच्या पिढीला त्रास होणार नाही किंवा पुढची पिढी जिवंत राहील यासाठीचं सरकार चाललं पाहिजे, हे जगातले नियम ठरले पाहिजे. आणि म्हणूनच पर्यावरणासाठी मुंबई चला मुंबई वाचवूया हा मी स्लोगन ऐकलं आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मी इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय गायकवाडसह Vilas Athawale, news state Maharashtra.